नमस्कार. खूपच राग मीराला आलेला असतो. मीरा निरूपाला म्हणते, सासूबाई येता जाता माझा अपमान करता आणि तसंही तुम्हाला माझ्या कामामध्ये लुडबुड करायची काय गरज? मी घरातलं सुद्धा करते आणि मी माझं दुकान सांभाळते, पण तरीसुद्धा तुमचं मन का भरत नाही? सासूबाई अहो जरा विचार करा ना, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू कोणाकडून अपेक्षा करतेस? या बाईकडून? अगं ही बाई कधीच सुधारणार नाही, हिची लायकीच नाहीये मुळात सुधारण्याची. खरं सांगायचं तर या बाईला अक्कलच नाहीये. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ओ बस झालं, खरं सांगायचं तर मला हिला मोठं झालेलं बघायचंच नाही आणि तसंही काय कमवणार आहे ही? तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तिला संधी तरी दे. निरूपा अगं तू असा विचारच का करतेस? तू जरा बोलण्याआधी विचार करत जा निरूपा, कारण तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, माझ्या बोलण्याचा तुम्हाला त्रास होतोच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी जे काही बोलते, जे काही करते ते योग्यच करते. तुम्हाला कितीही काही वाटत असलं तरी सुद्धा. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला देविका म्हणते, काय आहे ना आजी, एवढा कशाला बाऊ करायला पाहिजे, आणि तसंही मीरा एवढं काही मोठं संकट कोसळलं नाही तुझ्यावरती. सासूबाई म्हणाल्या ना तुझ्या की ते चुकून झालं म्हणून, तर कशाला असं वागतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना देविका, तुला काही गोष्टी कळतच नाही, तू हे सर्व मुद्दामूनच म्हणणार ग, पण सासूबाईंचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला याच वागण्याचा त्रास होतोय. त्या असं का वागतात तेच मला कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी त्यांना जगू देणार नाही. त्या जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करत असतील ना तर मात्र मी त्यांना शांत बसून देणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, जिच्या पाठीपाठी फिरतेस ना ती एक नंबरची घातक बाई आहे. तुला माहिती नाही निरूपा काय काय करू शकते ती. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा तुमचा तुमच्या बायकोवरती विश्वास नाही, तुम्ही या परक्या मुलीवरती विश्वास ठेवता आणि परत माझ्याशी भांडता. बाबा हो जरा तरी विचार करा, तुमचं वागणं कसं आहे ते मला कळतच नाहीये, तुम्ही असं का वागता ते.
तेव्हा लगेच सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं संपलं. मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला. आता या सर्व गोष्टी बंदच झाल्या पाहिजेत आणि काहीही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही. मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे. निरूपा, तुला शेवटचं सांगतो, यापुढे मीराच्या दुकानाकडे फिरकायचं सुद्धा नाही आणि जर का फिरकलीस तर मात्र तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, का मी का फिरकायचं नाही आणि तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो जरा बोलताना विचार करा, त्या दुकानाला नाव माझं आहे आणि तुम्ही असं वागताय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तेच तर चुकलं माझं की त्या दुकानाला तुझं नाव दिलं, कारण त्याची लायकी असावी लागते ना. काय आहे ना, मी माझ्या सासूचं नाव दिलं असतं पण माझ्या धूमकेतूला ते आवडलं नसतं. तिला असं वाटलं असतं की तुझा अपमान केला मी, म्हणून कदाचित मी तुझं नाव दिलं नाही. खरं सांगायचं तर सासूला माझ्या हे पटलंच नसतं म्हणून मी गप्प बसलो आणि तुझ्यासारख्या स्वार्थी बाईचं नाव दिलं. निदान दुकानावर आपलं नाव आहे म्हणून तरी गप्प बसशील, पण नाही ग, तू सुधारणारच नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे. निरूपा, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, काय मोठं आहे रे त्या दुकानात एवढं, एवढा शहाणपणा करतोस ते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुला अजून कळलं नाही त्या दुकानात काय आहे ते, पण तुला जेव्हा समजेल ना तेव्हा मात्र तुझं चांगलंच डोकं फिरेल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या अरे जाऊ देत, ही बाई काही सुधारणार नाहीये, आपल्याला तर चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, या बाईला सुधारायचं नसेल तर नको सुधारू देत, पण या बाईने माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर हिला थोबडवायला मला वेळ लागणार नाही. आजपर्यंत मी शांत होते पण आता नाही हा, आता मात्र मी शांत बसणार नाही. मी शेवटचं सांगते, स्वतःचं तोंड बंद करायचं, नाहीतर एकेकाची वाटच लावीन. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं. निरूपा, बघितलंस तुझ्यामुळे काय घडतंय ते? अगं घरात वाद होतायत वाद. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आयुष्याची वाट लागायला आता सुरुवात झाली, कारण तू तर सुधारणार नाहीच आहेस निरूपा. आणि निरूपा, मला नाही वाटत की आता काही पुढे चांगलं घडेल म्हणून. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा या मुलीची ही नाटकं मी सहन करणार नाही. घरातली कामं सगळं हिने आवरलंच पाहिजे. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, घरातल्या कामाचं जर का बोलत असशील तर तुझ्या तीन सुना आहेत त्यांना सांग. त्या शिकल्या असतील काही असतील तरीसुद्धा त्या या घरच्या सुना आहेत, त्यामुळे त्यांनी सुद्धा काम करायची. तेव्हा रिया बोलते, पप्पा तुम्ही सांगाल ती कामं मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, रिया बाळा हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे, पण खरं सांगू का रिया, या देविकाला सुद्धा जरा समजव मन मोठं कसं करायचं ते. तेव्हा लगेच देविका बोलते, बस झालं बाबा, येता जाता माझी तुलना करायची गरज नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही येता जाता माझी तुलना करता. आता तर एक गोष्ट लक्षातच ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा आता त्रासच व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपलं, मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. हा विषयच इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र सुधाकरराव चिडचिड करत असतात. ते मोठमोठ्याने बोलत असतात, एक गप्प बस निरूपा, तुझ्या आयुष्याची आता वाट लागतेच आहे, पण सोबत या देविकाला सुद्धा तू खड्ड्यात ढकलतेस. देविका तुला कळत नाहीये, पण तुला लवकरच कळेल तुझं काय चालू आहे आणि तुझं काय होणार आहे ते. मला तर समजतच नाही तू कधी सुधारशील ती. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा प्लीज तुम्ही तरी निदान माझा विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला आता अक्कल आली पाहिजे का आणि देविकाने निरूपाला चांगलंच खडसावलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.